हो शांताराम तात्या, शांताराम तात्या. हो तात्या, अरे काय करायला लागले म्हणलं, मिरचीत रोप पाहा लागले म्हणलं, या इकडे, या इकडे.
I mean, कोण आहे लेकाच, कोण आहे लेकाच याची माय? अरे, झाकट पड्या आहे लेकाचा, हे कसं काय? हां, याचं 2 एकर आहे ना, याच्या पाहायला आला असं येड्या. हां, बोल रे, काय म्हणतं? झाकट पड्या काय म्हणतं म्हणलं?
अरे काय म्हणलं काका, तुम्ही काय मिरचीचं रोप पाहा लागले का म्हणलं? या ना सावलीत या ना इकडे, सावलीत या.
हां, काय रे बा, काय म्हणतं म्हणलं झाकट पड्या, कसं काय आता चक्कर मारली मा सकाळी सकाळी बापा? हां, 10:30, 10, 9 वाजा लागले, लगेच चक्कर झाली तो आली तर बापा. काय मिरच्या गिरच्या काय म्हणते चना? चना काय म्हणते तो आला? आमची मिरची ठीक आहे म्हणलं, ठीक आहे सर्व.
काही नाही, आता चण्यात घाटा लागली म्हणलं, चण्याले. चना एक नंबर बसला म्हणलं आपला, 2 एकच एकर आहे, पण चना एक नंबर बसला आता. तेच पाहासाठी आलो म्हणलं, वनेरा गिनेरा हे ते सर्व पाहा लागते. आता कसं मी रोजदारी बी करतो आणि 2 एकर शेती करतो म्हणलं. मग काय ना, मग आलतो म्हणलं मी झबरूसोबत आपल्या रोजानं आलतो म्हणलं. हो, 7-8 दिवस आलो म्हणलं आम्ही, मस्त टप्पे गिप्पे बदलले, मग ते स्प्रिंकलर हे ते लावले आणि चण्यात ते तुम्ही सांगितलं तर ते डम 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 ते बी चण्यातले लावले. आता मला बनवा लागते म्हणलं, दोन तीन मी सांगितले त्या वेल्डिंगवाल्याले, दोन तीन बनवतो ते रातच्यानं, मग सकाळी मस्त वाजते म्हणून. हां, कोपऱ्या मस्त त्याच्यात, कोपऱ्यावर मस्त ton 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 घंटा वाजत राहते रातच्यानं. मस्त सल्ला दिली ना तुम्ही एक नंबर.
हो ना, हो ना, मी सल्ला दिली ना, झाबरूला सांगितलं, सरपंच पाटलाला सांगितलं, पाटलानं ते आयडिया काढली कुठून तरी, ते पाहिलं. हो, ते मस्त आहे ना आपल्या चण्यामध्ये मस्त, कसं रातच्यानं डुकरं फिकरं हे ते नासधूस करत नाही. आम्ही लावतो ना आता या मिरचीमध्ये लावतो, जरा मोठी झाली का मिरची बस, आता याच्यात नाही लावतो, टमाट्यामध्ये लावतो. हो, जरासं टन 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 वाऱ्यानं ते वाजत राहते म्हणलं जरासं. चालू आहे त्याचं, ते सांगतो आता त्याला दोन तीन बनवून घे म्हणतो.
काय म्हणता मग, मिरची एक नंबर बसली तुमची, एक नंबर. आता काय मिरचीचा फळ आहे म्हणलं, पण नाही हो शांताराम काका, लसण हो, लसण आपलं लसण किती काय महाग झालं हो, 100 रुपये पाव, हात नाही लावू द्या लागले ना मार्केटमध्ये. मग काय तर परवा दिवशी मी गेलतो मार्केटला, अरे बापरे, काय लसणाचे भाव वाढले बा. हं, म्हणे म्हणे बापरे, नको झाकटपड्या हात नको लावू म्हणे, 100 रुपये पाव, त्याच्यापैकी हे नाही म्हणे, 400 रुपये किलो झाला लसण. ते बी कसं मरकडलं त्याच्यात अर्ध, आणि चांगल्यावाला लसण नाही का, 550, 600 रुपये किलो लसण झालं. आपण शेतकऱ्यांना लसण नाही लावला तर एवढे भाव वाढते आणि व्यापारी लोक हे माल साठवून ठेवते, म्हणून हे भाववाढी होते, गरीबाचं याच्यात मरण होते.
हो ना, हो ना, आबेले का झाकटपाड्या, तेच म्हणतो मी तुम्हाला, कास्तकाराले 1-2 एकरवाल्यानं मस्त आपलं भाजीपाला काढाव, लसण काढाव आणि जनतेला मस्त पुरवाव. त्यामुळे कसं भाव स्थिर राहील, सर्व व्यवस्थित राहील भाव भाजीपाल्याचे. कांदा हे ते लसण, मुळा, गाजर हे सर्व टाकाव. एक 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 वळ का नाही हो, दोन दोन वळी आपण ते टाकायला पाहिजे. हां, मग काय तर आता लसणाचे भाव पाय ना, आकाशाले चालले ना, काजू बदामसारखे भाव झाले ना, काजू बदामचे भाव एवढे नाही तेवढे भाव. मग काय तर 250 रुपये पाव. आता लसण कुठं आहे माहीत आहे का तुला? पाय बरं, 100, 125, 130 रुपये लसण चालला ना. मग काय तर आपण लसण टाकायला पाहिजे होतं, साला एवढं माहीत नाही ना आपल्याला. हे कसं माल आहे, पण हे व्यापारी लोकांना साठवून ठेवलेला माल आहे लसणचं. आणि लसूण जे आहे तर हे सर्वात महत्त्वाची घटक आहे. कशामधलं? पदार्थामधलं. आपल्या दैनंदिन जीवनाच्या जेवणामधलं लसूण हा सर्वात मोठा आपल्या याच्यातला घटक आहे. आणि लसणाशिवाय मसाला पेस्ट कोणत्याच बाबतीत बनत नाही. आणि सर्व धर्म, सर्वच जाती, सर्वच समाज, सर्वच कम्युनिटीचे लोक लसूण म्हणजे हे आपल्याला आपल्या ग्रेडियंट्स म्हणजे पाहिजेच. आणि लसणाचे भाव आकाशाला गेले. काय करणार आहे गरीब माणूस रोज मजुरी करून काय करणार आहे तू सांग.
मी तर सांगितलं बा डायरेक्ट मा बायकोले, दोन दोन कळ्या टाकत जाय, नाही तर एक बी एक दीड कळी टाकत जाय. सध्या आता भाव महाग आहे म्हणलं, काय करशील म्हणलं, टकली म्हणलं तुही मावाली, दोन चार दोन चार कळ्या जास्तीत जास्त नको टाकत जाऊ, एक एक घाटा टाकेल एकाची मसाला करे म्हणलं, एवढा पेस्ट नको करत जाऊ बापा तू, दोन दोन तीन तीन कळ्या टाक आणि तसाच वा हे कर आपल्याला आणि बस तसंच देत नाही म्हणलं भाजी, मी काही बोलणार नाही. ते म्हणे मावर धावसान म्हणे तुम्ही. अरे मी काहीच बोलत नाही म्हणलं तुले लसणच्या बाबतीत नाही, कारण कसं आहे लसणाचे भाव मला माहीत आहे म्हणलं, तू काही मार्केटला जात नाही म्हणलं जास्त जास्त, मला माहीत आहे म्हणलं लसणाचे भाव काय आहे तर. म्हणून मी बायकोला समजावून सांगून दिलं शांताराम काका.
अरे नाही बुवा, तसं काही नाही. हे बाया नाही का, बाया लय डेंजर असते. बायाचं कसं असते माहीत आहे का? काही माहिती राहत नाही. रप्प रप्प ढळ धळ ढसळ ढसळ टाकाचीच करते, खर्चच करायची करते म्हणलं. एखादीच बाई असते म्हणलं उरून पुरून ठेवणारी, बरोबर व्यवस्थित नवऱ्याचा विचार करणारी. बाकीचे काही नाही, धडा धड आण ते टाका, आण आण टाका, काही नाही आणले धडा धड. मग समजते हात, मग कशी टकली होते. मग आपल्याला म्हणते पैसे शिल्लक नाही राहा लागले आणि तुमचं असंच चाललं आणि तसंच चाललं, आपल्यावरच दोन ठेवते म्हणलं बाया म्हणलं.
नाही बुवा, मी सांगून दिलं काका, आपल्याला डबाही पाठवायचा असला तर व्यवस्थित साधा साधा डबा पाठव, तसं काही लसण कांदा जिरा बरोबर व्यवस्थित वापर म्हणलं. आणि तेल बी लई महाग झालं म्हणलं, तेल बी थोडंसं व्यवस्थित वापरत जा म्हणलं. हां, तुले काय तेल आणून देतो म्हणून काय पूर्णच उघडून नाही टाकायचं म्हणलं, जास्त एवढी तर्रीचा माल नाही खात म्हणलं आम्ही, म्हणून सांगून दिलं मी समजावून बाबा. मग काय करता, किती भाव गेले आणि कुठून पैसा आणावा एवढा, कुठून पुरवा गरीब माणसानं? आपली काय 2 एकर कुठं पुरवा लागलो आपण? मग तिथं कर्जबाजारी हो ना, तेवढं पुरत नाही आपल्याला, तर मग 2 एकरावर एवढ्या उड्या मारायला जमते का? मग आपल्या ऐपतीनंच राहायचं आपण.
अरे हो रे बुवा, ऐपतीनं राहू, पण हे काय लसण खाणं का सोडता येईल का राजा? मसाल्यात पाहिजेच ना आपल्याला. मग काय तर किती भाव झाला तरी आपल्याला तर घ्याच लागेल ना, पाव बरं अर्धा पाव एक छटाक काहीतरी घ्या लागेल ना, खा लागेल ना. आता काही नाही, आपणच टाकून देऊ ना आता. आता काय हे होऊ दे ना आपलं, हे एवढं पीक निघालं का आपणच टाकू, 2-4 एकर लसण कांदा टाकून देऊ, रप्प रप्प साऱ्या गावाला आपल्याला सुडान करून टाकू आपण. मग काय तर काय टेन्शन नाही. जाऊ दे ना आता, होऊ दे ना आता. हे कसं व्यापारी लोकांना माल साठवून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे हे भाववाढी झालेली आहे लसणाची. व्यापारी लोक काय करतात, मंदी आणतात. मंदी आली की भाव उच्च स्तरवर जाते. उच्च स्तरवर भाव गेले की गरीब माणूस मेला जातो, त्याच्यातनी पिसल्या जातो, असं आहे ना ते. म्हणून आता आपण शेतकरी, आपण संघटने, आपली शेतकऱ्याची संघटना नाही म्हणून. आणि शेतकऱ्यांनी जर संघटना केली ना तर शासन काहीच करू शकत नाही. शेतकऱ्याची संघटना पाहिजे. शेतकऱ्यांनी सर्व मालाला हमी भाव द्या, अशा प्रकारची संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतभर आपल्याला संघटना पाहिजे. पण आपले शेतकरी गळफास घेऊन आत्महत्या करतात, पण संघटना करत नाही. संघटनेमुळे आत्महत्या करण्याचा आपल्याला काहीच हे नाही आहे, उपाय नाही आहे. आपलं जीवन जगण्यासाठी आपल्याला आत्महत्या करणे हे आपला हे नाही आहे. आपल्याला जीवन जगण्यासाठी आपण सक्षम राहणे हा आपला उद्देश आहे. हा, म्हणून कर्जबाजारी होऊ नका. आपलं भाजीपाला काढा आणि हमी भाव द्या व्यवस्थित. आपण जर पिकवलं नाही तर शासन आणि जनता काहीच करू शकत नाही. शेतकऱ्याच्या माथ्यावर सर्व सर्व बिंदू आहे. शेतकरी महत्त्वाचा बिंदू ठरतो. त्याच्यामुळे जे काही खाद्यपदार्थ, जे काही फळबागा आहेत ते आपण शेतकरी उत्पन्न करतो, निर्माण करतो. कारण आपण त्याला मशागत मेहनत करून आपण त्या याचं सर्व ग्रेडियंट्स आणि फळबागांचं उत्पन्न करतो.
बरोबर, बरोबर. हो ना, अगदी बरोबर. तुमचं योग्य बरोबर बोलणं आहे. आता आपण काय करू, 2-2, 4-4 एकर लसूण, कांदा आणि हे सर्व आपण टाकून देऊ. म्हणजे कसं, आपल्यापासून प्रत्येक शेतकऱ्याला आपण अशी चालना देऊ. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरीपर्यंत हे मेसेज पोचू की जे महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहे ते आपण आपल्या स्वतःच्या शेतातच निर्माण करू आणि आपल्या संपूर्ण जनतेला आपण त्याचा लाभ देऊ. आणि जेणेकरून सर्वात जास्त आपण स्वतः विक्रेता बनलो तर जास्त फायदा होईल आपल्याला सुद्धा, जनतेला सुद्धा. आणि व्यापाऱ्यापर्यंत जर पूर्ण माल आपण नाही गेलाय तरी चालेल, कारण जनतेलाच तेवढा माल हवा आहे. एवढं आपण याच्यातनी उत्पन्न करायचं आणि जनतेला निर्माण करून आपण ते विकायचं. स्वतः जरी विक्रेता बनले तरी तुम्ही एक शेतकरी सुद्धा होता आणि विक्रेता सुद्धा होता. म्हणून आपण स्वतःच ते माल तयार करू. बरोबर काका, अगदी डोकं लावलं तुम्ही. मी तर 2 एकरमध्ये असंच करणार आता पुढे.
पहा मित्र हो, आमचे व्हिडिओ पाहणारे, चॅनलचा टार्गेट सबस्क्रायबर आहे आमचा 500 करा संपूर्ण. आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांबद्दलचं अधिक अधिक माहितीसाठी आणि असे छान छान व्हिडिओ बनवून आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवू. आज आम्ही दोघांनी, झाकटपाळ्या आणि मी घनघने, अशा प्रकारची सल्ला केली की जनतेपर्यंत आपण जे महागाईचं हे मोठा संकट आपल्यावर कोसळत आहे, त्या संकटातून आपण वाचण्यासाठी जे काही ग्रेडियंट्स आहे, आपले फळबागा आहेत, मिरची आहेत, टमाटा आहेत, कांदे आहेत, लसण आहेत, अशा प्रकारचे अनेक आपल्याला पदार्थ लागतात आणि फळबागसुद्धा लागतात आणि ग्रेडियंट्स लागतात, ते आपण उत्पन्न करू. आता माझ्याकडे पहा, 2 एकर, 4 एकर टमाटे आहे, मिरची आहे. आता माझा उत्पन्न आणि हे सुद्धा आता चना वगैरे जास्त प्रमाणात टाकतात. त्यानंतर तदनंतर आपण काही आपल्या याच्यातनी इरिगेशन असेल तर भाजीपाला काढावा.
हा मित्र हो, मी झाकटपाळ्या आणि तुम्ही एक काम करा, आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे पाठवत जा. माझ्या व्हिडिओला खूप कमी व्ह्यू येतात, म्हणून माझं डिसमोड होते आणि व्हिडिओ दैनंदिन टाकण्यासाठी, डेलीचे व्हिडिओ येण्यासाठी चॅनलचा टार्गेट पूर्ण करून द्या मित्र हो. सध्या तरी आपला टार्गेट फक्त 500 सबस्क्रायबरचा आहे, तर 500 सबस्क्रायबर संपूर्ण कव्हर करून द्या, अशी आपणा सर्वांना विनंती आहे माझ्याकडनं. आणि मी दैनंदिन व्हिडिओ आपल्यासाठी आणत राहील. माझी स्फूर्ती आणि उत्तेजना तुमच्या हातामध्ये आहे वाढवणे, की तुम्ही व्हिडिओ पहा आणि सेंड करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.